महाराष्ट्र राज्याची राजधानी बृहन्मुंबई सात बेटाचं शहर होतं आणि शहर कुलाब्यापासून जे विस्तीर्ण होत गेलं ते दहिसरच्या टोकापर्यंत. आणि आपण जर पूर्वेकडे पाहिलं तर मुलुंड ते आपण CST आणि छत्रपती शिवाजी टर्मिनल आणि कुलाबा, आणि पुढे पाहिलं देवनार मानखुर्द ते पूर्ण छत्रपती शिवाजी टर्मिनल अशी मुंबई विखरलेली आहे. आणि त्या आमच्या ह्या पश्चिम उपनगरातील आपलं दहिसर, हे आपलं दहिसर आम्ही दाखवत आहोत. पण महत्त्वाचं असं, दिप्पल ठाकूर प्रेझेंट दत्ताराम घुगे प्रस्तुत आम्ही आपणास आमच्या दहिसरमध्ये. नमस्कार, दिप्पल ठाकूर प्रेझेंट बोल बॉल बोल दत्ताराम घुगे यांच्या वतीनं आपणा सर्वांस गोड शुभेच्छा. आज आमच्या स्टुडिओमध्ये दहिसर प्रभाग क्रमांक 2 मधील भारतीय जनता पक्षाचे वॉर्ड अध्यक्ष निलेश शशिकांत देशमुख साहेब आज आमच्या भेटीसाठी, आज आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आपला दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आज ते स्वतः आमच्या स्टुडिओ आपल्याशी सुसंवाद करताय. आणि आज आमचा दहिसर म्हटलं 10 गावांचं, 10 पाड्यांचं, आणि दहिसर म्हटलं मुंबईचं प्रवेशद्वार, आणि प्रवेशद्वारापासून 2 नंबर वॉर्ड सुरू होतो. जे आता भारतीय जनता पक्षाचं आमदार महोदय मनीषाताई चौधरी, माननीय खासदार पियुष गोयलजी आणि त्याबरोबर आमचे माजी नगरसेवक आताचे जे नेतृत्व करतायत जगदीशभाई ओझाजी, आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे भारतीय जनता पक्षाचे निलेश शशिकांत देशमुख आज ते आमच्या भागामध्ये मंडल अध्यक्ष पूनम पांडेजींच्या आणि जिल्हा अध्यक्ष बाळा उर्फ दीपक तावडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताय. देशमुख साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण आमच्या स्टुडिओत आलेला आहात बोल बॉस बोलला, तर आज आपण आमच्या दर्शकांना, दहिसरकरांना शुभेच्छा द्या. आणि सुरुवातीला एकच प्रश्न असेल की आपलं बालपण, जन्म याविषयी थोडक्यात माहिती द्या.
सर्वांना नमस्कार. जसं की घुगे साहेबांनी सांगितलं, माझं बालपण तर मुंबईतच गेलं. जन्म माझा साताऱ्याला झाला 26 जुलै 1988मध्ये आणि स्कूलिंग मी सगळं मुंबईतच केलं. सेंट फ्रान्सिस हायस्कूलमध्ये मी शिकलो आणि तिकडनं परत मी ठाकूर कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं.
कॉलेजमधनं ॲडमिशन झाल्यानंतर परत व्यवसायात लागलो. UPSCची अटेम्प्ट दिली होती मी. माझ्या 5 वर्षामध्ये मी दिल्लीला होतो, UPSCची अटेम्प्ट मी देत होतो. SSBसुद्धा मी आर्मीमध्ये NCC जी माझी विंग आहे, आर्मी NCC wing, ती NCC wing मी C certificate holder आहे ठाकूर कॉलेजमधनं. प्लस तिकडनं NCC through मी SSBची एक्झाम दिली होती, इंटरव्ह्यू दिली होती. ते झाल्यानंतर ठाकूर कॉलेजमध्ये मी शिक्षण घेतलं. पुढील शिक्षण जे आहे ते कंप्लीट करून मग मी दिल्लीला गेलो. 5 वर्ष मी दिल्लीला तिकडे UPSC for civil सर्व्हिसेससाठी me try करत होतो. साधारण मी तिथे प्रिलिम्स माझी अटेम्प्ट 4 अटेम्प्ट दिले. 4 अटेम्प्टमध्ये मी माझे प्रिलिम्स मी कंप्लीट केलं, क्लिअर केलं. मेन्स दिली मी.
इथं बघूनच बोला.
हां, मेन्स दिली मी आणि इंटरव्ह्यू मेन्स देऊन मी इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन माझं नाही झालं, बट प्रयत्न चालूच होता. त्यानंतर मग परत मी झाल्यानंतर हे सगळं मी मुंबईत आलो 2017मध्ये. वडिलांबरोबर व्यवसायात मी लागलो. माझ्या वडिलांचा व्यवसाय होता.
वा, खूपच छान. बघा, आपले पितामह म्हणजे शशिकांत देशमुख, बीजी शिर्के जे आपले मुंबईतले नावातले लोकप्रिय बिल्डर, मी विकासक, त्यांच्यावर तुम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून कामाला सुरुवात केली. आणि विशेषतः म्हणजे तुम्ही मुंबईच्या कामगार भागात म्हणजे भायखळ्यात जन्म झालेले सुपुत्र ज्यावेळेला दिल्लीला जाऊन लोकसेवा आयोग म्हणजे स्टाफ सिलेक्शन किंवा जे सरकारी जसं IAS officer तसं तुम्ही सनदी अधिकारी होणार होतात, पण सनदी अधिकारी होण्यापेक्षा तुम्ही राजकारणात कसे काय आलात, ते काही गमक आहे का सांगाल का?
राजकारणात येण्याची संधी म्हणजे मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की UPSC attempt देत होतो मी, गव्हर्मेंट स्कीम्स वगैरे मी भरपूर वाचायचो. जसं मला फार त्या टायमालाच मी बघायचो की आदरणीय मोदीजी 2014मध्ये जेव्हा आपली भारत म्हणजे दिल्लीमध्ये सत्ता आल्यानंतर जे बदल घडले त्यांच्याशी मी फार इन्स्पायर्ड झालो. इन्स्पायर्ड होऊन मी जेव्हा दहिसरला आलो दिल्लीवरून, तेव्हा मी इकडे बघितलं की आपल्या कार्यसम्राट आमदार मनीषाताई चौधरीजीसुद्धा त्यांनी इथं लोकांसाठी जे उत्तम कार्य केलेलं आहे, लोकांसाठी जे दहिसरकरांसाठी जे म्हणजे डेव्हलपमेंट जे केलेली आहे दहिसरमध्ये ताईंच्या मार्फत, प्लस आपल्या वॉर्डामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं आपले नगरसेवक जगदीशभाई ओझाजी, त्यांनीसुद्धा या 2 नंबर वॉर्डमध्ये त्या टायमाला ते नगरसेवक होते, म्हणजे त्यांचंसुद्धा कार्य फार चांगलं होतं. ह्या सगळ्या लोकांना बघून मी इन्स्पायर होऊन मी राजकारणात आलो. प्लस माझ्या फॅमिली मेंबर जे आहेत, आदरणीय माझे मोठे भाऊ विक्रमदादा पाटील, आज ते आमदार आहेत पनवेलचे, त्यांनासुद्धा मी इन्स्पायर झालो. या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शन घेऊन मी त्यांच्याशी इन्स्पायर होऊन, त्यांच्याशी चर्चा करून मी राजकारणात मी पाऊल ठेवला. आणि आज साधारण 2017पासून मी राजकारणात आहे, ॲक्टिवली काम करतो आहे. आणि कुठेही काही अडचण असते तेव्हा मला ही लोकं सगळे माझे, म्हणजे कुठेही मी काही त्यांच्याकडनं गायडन्स घ्यायचं असेल किंवा कुठे मी चुकत असेल किंवा काही मोठं कार्य करायचं असेल, या सगळ्या मंडळींना मी विचारून सगळं मी करत असतो आणि लोकांची सेवा करत असतो मी.
अगदी साधेपणा, नम्र वागणूक, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता. गटर वॉटर मीटर म्हणजे कुठे गटर भरलं नगरसेवकाच्या खांद्याला खांदा लावून निलेश देशमुख पहिले जातात. एखाद्या कुठे विद्युत लाईट बंद पडली तर रात्री अपरात्री सुद्धा जाऊन ते मीटर चालू करून देतात. तर आणि दुसरं की आपण म्हणलं वॉटर गटर मीटर, आणि जर पाहिलं पाणी कुठे आलं नाही तर पाण्यासाठी सुद्धा करतात. जे आज मुंबईमध्ये आपण पाहिलं एवढा प्रचंड पावसाळा होता आणि पावसामध्ये अख्खं दहिसर पाण्याखाली गेलं होतं, सभेमध्ये गाड्या बंद पडल्या होत्या, तरी पहाटे पहाटेपासून की निलेश देशमुख आपले माजी नगरसेवक जगदीश ओझाजींच्या खांद्याला खांदा लावून सर्वत्र फिरले आणि त्यांचं कौतुक आमच्या स्थानिक आमदार मनीषाताई चौधरी केलं. तर तुमचे अनुभव सांगा, भर पावसात तुम्ही कसं कसं काम केलं ते.
पावसामध्ये तर सर असं आहे की जिथे लोकांचा मला कॉल आला तर मी सर्वात प्रथम मी माझी गाडी काढून तिकडे पहिला जागेवरती पोचायचा प्रयत्न करतो. आणि तिथे पोचल्यानंतर कुठल्याही दहिसरकरांना कुठल्याही गोष्टीची काय हानी झाली असेल किंवा काय दुखापत झाली असेल, त्या इन्सिडेंटची माहिती मी माझ्या आदरणीय आमदार मनीषाताई चौधरी यांना मी माहिती देतो. प्लस त्यांना घेऊन ज्या व्यक्तीला काय हानी झालेली आहे त्यांना घेऊन आपले जे वॉर्डाचे नगरसेवक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही त्या व्यक्तीला घेऊन, लास्ट टाईम एका व्यक्तीला पायाला दुखापत झाली होती, खड्ड्यात ते पडले होते, तर आपले जे नगरसेवक जगदीशभाई ओझाजी त्यांच्यावर त्यांना ते मी आणि ती व्यक्ती आम्ही दोघंही त्या व्यक्तीला घेऊन हॉस्पिटलला आम्ही पोचवलं. प्लस <clears throat> या सगळ्या घटनेची माहिती आपले लोकप्रिय आमदार मनीषाताई चौधरी यांना आम्ही दिली. ताईंनी तुरंत BMCच्या अधिकाऱ्यांना सांगून त्या घटनेवरती ते BMCचे अधिकारी आले. ती जागा जिथं खड्डा होता, जिथं ते रेलिंग तुटलं होतं, ताईंच्या फोनवरती त्या लोकांनी ती गोष्ट सरळ सगळी केलेली, म्हणजे जेणेकरून इतर पुढे दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला तिथे जाऊन अडकावं नाही आणि त्याला कुठलीही दुखापत न व्हावी. म्हणजे इन्स्टंट रिॲक्शन आम्ही तिथे रिॲक्ट म्हणजे इन्स्टंट एका कॉलवरती आम्ही तिथे पोचतो आणि सगळे खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व लोक, सर्व कार्यकर्ते, जसं की दीपू असेल, आनंद असेल किंवा इतर जे माझे सहकारी असतील, माझे महामंत्री स्वप्नील असतील, परत रेखा पटेल असेल, सुनील व्यास असतील, पिंकी सोलंकी असतील, इतर सर्व जे माझे कार्यकर्ते आहेत, जे माझ्या वॉर्डात आम्ही काम एकत्र करतो, खांद्याला खांदा लावून करतो. महिला मोर्चाचे अध्यक्ष असतील, गीता भोईर असतील, परत भारती दवे असतील, या महिलासुद्धा इतक्या कठीण परिस्थितीत सुद्धा त्या महिला माझ्याबरोबर तिथे येतात. त्या भर पावसामध्ये तुम्ही बघितलं असेल, मागच्या वेळी आनंदनगर आपलं सगळं बुडलं होतं पाण्याखाली, तिकडे त्या महिला आमच्याबरोबर प्रत्येकाने जागा जागा एक एक स्पॉट वाटला होता, प्रत्येकजण त्या स्पॉटला चालत जाऊन उभे होते आणि लोकांना तिकडनं साईडला काढत होते. म्हणजे इतक्या पावसामध्ये आम्ही जागा वाटून घेतली होती प्रत्येका कार्यकर्त्यांनी आणि त्या प्रत्येका कार्यकर्त्याच्या जागेवरती आपली आमदार त्या भर पावसात सुद्धा तिकडे पोचून लोकांना सुखरूप आपण लोक निघालेत का तिकडनं ते बघत होत्या आणि सगळी माहिती घेत होती. लोकांना सुरक्षित कसं आपापल्या जागे पोचतील आणि का गरज असेल तरच कामासाठी बाहेर निघावं हा मेसेज हे सगळ्यांना ते देत होते, आम्ही सुद्धा देत होतो, जेणेकरून कुठल्याही दहिसरकरांना या भर पावसामध्ये कुठलाही प्रॉब्लेम न व्हावा. म्हणजे अशा रीतीने सांगायचं उद्देश आहे घुगे साहेब की अशा रीतीने आम्ही सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करतो आदरणीय आमदार मनीषाताई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली. आणि अशा रीतीने आम्ही आदरणीय आमदार मनीषाताई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. प्लस आमचे जे नगरसेवक आहे तेही कुठल्याही प्रकारासाठी आम्हाला थांबवत नाही, ते आम्हाला म्हणजे तेही आमच्या खांद्याला खांदा लावून की बाबा हा तुम्ही यात येताय, तुम्ही मी पण पोचतो, तुम्ही पण पोचा, अशा रीतीने आम्ही सर्वजण काम करतो. त्याच्यामुळे आपलं संघटन मजबूत आहे. त्याच्यामुळे या वॉर्ड नंबर 2मध्येच नाही, अख्ख्या दहिसर विधानसभा उत्तर मुंबईमध्ये आपली भारतीय जनता पार्टी एवढ्या ताकदीने सक्षम, ह्याच्या मागे हेच कारण आहे की सर्व कार्यकर्ते इतके स्ट्रॉंग असल्यामुळे, बेस स्ट्रॉंग असल्यामुळे आपण इलेक्शनमुळे मध्ये चांगल्या मताने आपण निवडून येतो. या उत्तर मुंबईत.
1 डिसेंबरचं सांगा.
खूपच छान. पण आज बघा, दहिसर विधानसभेमध्ये 3 मंडल आहेत.
लोगों का प्यार मिलता है, लोगों का प्यार मिलता है.
3 मंडलामध्ये महिला शक्ती प्रचंड मोठी आहे. गृहिणी आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, वेगवेगळ्या तऱ्हेच्या, आणि त्या सगळ्या महिला शक्तींच्या बरोबर त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नम्रपणे काम करणारे भारतीय जनता पक्षाचे वॉर्ड अध्यक्ष निलेश शशिकांत देशमुख ही व्यक्ती म्हटली ना की हेल्पलाईन आहे, की त्यांना फोन केला तर ते त्यांची 2 नंबर म्हणजे 2 नंबरची गाडी म्हणजे कधी टू व्हीलरवर कधी पायी येतील तर त्यांची फोर व्हीलर म्हणजे चालता बोलतं त्यांचं जे मोबाईल ऑफिस आहे, म्हणजे कोणी कुठेही फोन केला की ते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर जाऊन मग ते रात्री कोणाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं किंवा कोणाला आपत्कालीन परिस्थितीत मदत करणं, असं आमच्या दहिसर विधानसभा प्रभाग क्रमांक 2मध्ये एक नवा चेहरा म्हणजे जो अनेकांना आपला निलू, आपला निलेश असं ज्यांना सगळ्यांना प्रेमाने वाटतं, आज निलेश शशिकांत देशमुख आज वार्ड अध्यक्ष या दृष्टिकोनातून सगळा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि आज आमच्या स्टुडिओत येऊन निलेश देशमुख यांनी आम्हाला भेट दिली म्हणजे आमच्याशी मुलाखतीतून सुसंवाद साधला. आम्ही सगळ्यांचे त्यांचं तर पहिलं मनापासून आभारी आहोत, पण त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना आमच्या वतीनं दिवाळीच्या शुभेच्छा. निलेश देशमुख आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत.
आपल्या सर्व दहिसरकरांना विनंती करेन की दिप्पल ठाकूर हे माझे मित्र, बोल बॉस बोल यांचा हा यूट्यूब चॅनल आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की दीपलच्या या चॅनलवरती आपण सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करावं. आणि दीपल आणि तसेच मी आपले ज्येष्ठ साहेब यांनाही मी धन्यवाद देईन, यांनाही मी thank you बोलेन की त्यांनी मला आज इकडे बोल बॉस बोलवरती बोलवलं आणि मलाही बोलायची संधी दिली. माझ्या पास्टच्याबद्दल मला आपण माहिती घेतली आणि भविष्यात आपण काय करणार आहे ह्याचीही माहिती घेतली. त्यासाठी सर खूप खूप धन्यवाद. आपला सदैव असा सपोर्ट माझ्या वरती राहावा, आशीर्वाद राहावं, हीच विनंती.
वा,
Thank you.
धन्यवाद.